काकडी.
काकडे आली.
काकडी काकड्याची झाली कंबर वाकडी.
हे आता ह्याच्या बाजूला ठेवलं ना तर अर्धी थाली मच्छीनीच भरले काकी, बरोबर ना?
हो.
बास होईल का एवढं?
संपणार पण नाही.
खाताना कसं ते आवाज बघ कसं करते ना. तुला तुला किती बॉटल दिलेत काजल?
डिंगे टिगे डिंगे टिगे डिंगे टिगे डिंगे टिगे डिंगे टिगे डिंगे टिगे.
तुम्हाला सर्व आम्ही गडबड दाखवली ना, आता तुम्हाला थाली दाखवतो किती भरलेली बघा. एका माणसाला भरपूर होईल. त्यामध्ये बघा आज खेकड्याचं कालवण दिलेलं आहे, बांगडा आणि आपल्या इकडे पापलेट फ्राय, खेकडा बांगडा पापलेट फ्राय अशी सर्व व्हरायटी बघा. पूर्ण ही थाली बघाल ना तुम्ही, अर्धी थाली हे आता ह्याच्या बाजूला ठेवलं ना तर अर्धी थाली मच्छीनीच भरले काकी, बरोबर ना?
हो.
बास होईल का एवढं?
संपणार पण नाही.
बघा कधी आलात आमच्याकडे तर आम्ही तुम्हाला अशी फिश थाली देऊ. ह्याच्यामुळे कसं अजून भरीव वाटतो. पण हे पण काकी ह्याची वेगळी थाली असते, ह्याची वेगळी थाली असते, ह्याची वेगळी थाली असते. तर एका थालीमध्ये तुम्हाला 3 प्रकार मिळतात बघा, एकदम टेम्पटिंग. चला नेऊयावरती. इकडे बघा आपली पहिली थाली जाते. आता मी एक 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 करून येतो. असे टोटल 5 फिश थाली, एक व्हेज थाली. कुठे काजल रोज येईल, तिला सवय लागेल त्याला मग.
हलू हलू खा.
खाताना कसं ते आवाज बघ कसं करते ना.
परत गेला बघ.
कशाला? नको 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 नको, ते बघ बघायला लागलं कोणाला.
तो फोन आलाय.
ओके हॅलो,
3 वाजता येईल की 4 वाजता?
हां 3 वाजताच या. झालं त्यांचं जेवण दिलं तर ते 2 सव्वा 2 पर्यंत जेवण होईल त्यांचं.
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे.
या 3 वाजता.
ठीक आहे.
पाणी सोडला काय बापया?
बघा असं कॉर्डिनेट केलं जातं. हे आता आपले जे अर्टिगावाले त्यांना फोन करून आता आपले जे वरचे गेस्ट आहेत त्यांच्यासाठी आपण कार बोलवली आहे, कारण त्यांना फिरायला जायचं आहे. तू काय जेवतेस?
फ्लावरची भाजी, मेथीची भाजी, डाळ, म्हणजे वरण, भात, भाकरी, आमरस.
आमरस. आणि आमच्या बुबूंसाठी तर बिस्किटं आहेच आमच्याकडे. चल झालं मम्मीचं जेवण. आणि आता जरा आपण पाठी चेक करायला जाऊया, कारण आपण इकडे मोटर चालू केली, बोरवेल चालू केली. बघा इकडे बोरवेल आपल्याला समजते की पाणी आता आहे की नाही. आणि मी आता इकडे वेटिंग कसला करतो माहिती आहे का, आता आपण पाण्याच्या टँकरची ऑर्डर दिली आहे, आता पाण्याचा टँकर येईल, कारण आपल्या खाली पण तिन्ही टँक खाली आहेत आणि वरती पण खाली आहे. म्हणजे हे बोलतात ना एक पार्टी बॅकअप आहे आमचा बोरवेल म्हणजे आमचं, म्हणजे कमीत कमी 8-10 जण आंघोळ करून जाऊ शकतात, तेवढं तरी आपल्याकडे पाणी बॅकअप असणार. आमची कालू बघा केवढी जाड झाली, बिंदास झोपते कालू. आणि इकडे आमचा बालू आणि इकडे आमची बालू. बब्बू झोपली आहे, झोपली आमची बब्बू. बघा टायमिंगवर जे डिसिजन घेतलं ना ते राईट ठरलं. आता 14 मिनटं झाले, बोरवेल अजून चालू आहे. ठीक आहे, हे 14-15 मिनटं एवढे इम्पॉर्टंट आहेत ना की वरती हात धुवायला पण पाणी नव्हतं.
हा.
टँकर सकाळी बोलवला होता, पण मी पण त्यांना परत फोन करायला विसरलो. तर आता टँकर येतोय दुपारी, पण तोपर्यंत पाणी आंघोळ झाली होती, आंघोळ झाल्यानंतर पाणी शॉर्ट झाला होता.
हा.
ठीक आहे, आणि उद्या परत 11 उद्या गॅप आहे, परवा परत टोटल काहीतरी 11-13 माणसं चारही रूममध्ये, तर पाणी भरून ठेवायला पाहिजे, बरोबर. पाणी आम्ही भरून ठेवतो. कधी कधी काय होतं, स्टोरेज पण जास्त लागतं कधी कधी. आता आमच्याकडे किती स्टोरेज आहे, 1500 लिटरचे 4 टाके आहेत आमच्याकडे, तर 6000 लिटरची आमची कॅपॅसिटी आहे. त्याबरोबर 300 फूट आमच्याकडे बोरवेल आहे एवढा.
आणि माणसं काय करतात, कपडे पण धुतात ना, त्याच्यामुळे.
हो, ते समजू शकतो बघा की भरपूर डे ट्रिप आहे तर तुम्ही तर, पण मे महिन्यात मी तुम्हाला आत्ता सांगतोय, मे महिन्यात तुम्हाला कपडे वॉशिंग आम्ही अलाउड करणार नाही, कारण हे टँकर जे दिवसाला म्हणजे दर 3 दिवसांनी एकदा येतात ना, ते आठवड्यातून एकदाच पाठवतात, म्हणजे सर्वांना पुरले पाहिजे ना, म्हणून प्रत्येकाला हां पैसे देऊन पण पाठवत नाही.
आणि पाठवत पण नाही.
ओके, आता किती भरलं आहे की नाही ते समजेल आपल्याला. टोटल चालू आहे, अजून चालू आहे. इकडे ड्राय रन रील लिहिलं आहे ना, तर ड्राय रनवर परत क्लिक होतो. आता हे व्होल्टेज मोटर ऑन लिहिली आहे ना, म्हणजे पाणी अजून वरती चढतो डायरेक्ट. आपलं वारा बघा किती सुंदर आला आहे, किती सुंदर सुटला आहे बघा वारा, मस्त एकदम. मी आलो की कालू वालू असे पाठवून येतातच, ते बघा तिकडे.
बघूया आपण पाणी, पाणी 0 0. पाणी दिसतंय पूर्ण पूर्ण खाली आहे बघा पाणी. पाणी बघा काय स्पीड नाही येतं बघा, गोल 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 पाणी फिरते बघा. आता पूर्ण खाली टाकी तर वरती भरेल. ती पण टाकी खाली आणि ती पण टाकी खाली आहे. बरोबर टाकीचं. आणि मी इकडे टायमर पण लावलं बघा. आता पाणी बघा केवढं वरती आलं. आणि इकडे मी एक हाताने पकडतो आणि एका हाताने इकडे व्हिडिओ बघतोय बघा मी आपलंच. वा वा वा, एकदम कोणी बनवलं एकदम हॉटेल सारखा. हा, पाण्याचं प्रेशर दाखवतो बघा तुम्हाला. सर्वांना गुड इव्हनिंग. आता बघा संध्याकाळची वेळ आहे. मी तुम्हाला आता समोरचं सर्व वातावरण दाखवतो. आमची काळू बघा आत्ताच पाणी पिऊन आली, तिकडे पाणी ठेवलं तिचं. वातावरण बघ एकदम छान आणि शेडमध्ये तर एकदमच छान वाटतं बघा. आणि तुम्ही इकडे बघू शकता माझा व्हिडिओ बनवायचं काम पण चालू आहे. जेव्हा मला रेस्ट मिळतं तेव्हा मी व्हिडिओ बनवतो. गडबडीत असेल तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचत नाही. आता मला दुसरं काम आहे की आपल्याला आता रात्री आहे आपले 4 चिकन थाली, 4 किंवा 5, ते आपले गॅस सांगतील, पण मला चिकन आणायला पाहिजे आहे, त्यासाठी आम्ही चिकन आणायला चाललो आहे. आणि माझी तुम्ही कार बोलाल कालू, तर व्यवस्थित झाकलेली आहे बघा एकदम मस्त. आणि वातावरण बघा एकदम छान वाटतंय. आणि तुम्हाला तिकडे दिसतंय का मून दिसतंय बघा, मी हे तुम्हाला दाखवायला आणलं बाहेर बघा, इकडे गोल मून दिसतंय, मून. बुबू आले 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 आले. ही बघा ही जेलस होते ही काय कालू. चला आपली शॉपिंग झाली, शॉपिंग करून आलो. इकडे दूध, टोमॅटो आणि उद्या चेक इन नाही पण आमच्यासाठी भाजी पाहिजे ना, पण गवार आणले मी तुला. गवार आवडते ना?
होय.
गवार आवडते. आणि
हे बघ, मला धक्का मारून आतमध्ये जाते.
कॅमेरा ज्या हातात आहे त्या हातात माझा चिकन आहे बघा, तुला दिसतंय काय बघा.
मी राऊंड मारायला जाते.
चल मी पण आलो, चल.
चल.
काय खाते आमची बायको?
मॅगी खाणार आहे.
काय जोरात बोल.
मॅगी.
मॅगी तू खाते मॅगी? धर एका हातात हे घे, हे काय दूध आणि दूध आपल्याला गवार आणली आहे.
गवार हाय.
गवार हाय काय? बापरे.
हा ना, विचारून मला काय आनंदच नाही. 3 वेळा
तुला विचारला की हिला विचारला की काय बोलते, टोस्ट आण बटर आण.
नाही, मी डांबे बोललेली आणायला.
हे चिकन घे तुला. अरे मॅचिंग मॅचिंग कलर.
मला खायचंच नाही आहे. आज मंगळवार आहे.
नाही मी पण नाही खाणार, कोणाच नाही खात. हे बघा तसं तसंच आलो आतमध्ये.
मॅगी खाणार आहे, मसाला टाकायला मग तिसरा.
नको मला नको.
काय खातो?
9 आमरस बॉटल. काजल 9 आमरस बॉटल. इथे बॉटल बाहेर आणून ठेवूया. आता आपले गेस्ट आहेत बघा, त्यांनी 9 आमरस बॉटलची ऑर्डर दिली आहे. तर बॉटल तुम्हाला आणून दाखवतो आता. बॉटल नंबर 2 काढ काजल, तेवढे तिकडे तुला दिसेल तेवढे काढ. बॉटल नंबर 3, टोटल 9 बॉटल बघा. मी तुम्हाला सांगितलं ना, इन हाऊस म्हणजे तुम्ही इकडचे असाल, तुम्ही homestay मध्ये येताय तर तुम्ही हे बिंदास बॉटल्स घ्या, 200 रुपयाला एक. आता तुम्ही पावसला गेलात ना, पावसला ह्याच्यापेक्षा अर्धी बॉटल हा, म्हणजे ही बॉटल दिसते मोठी केवढी आहे हे बघा, ह्याच्यापेक्षा अर्धी बॉटल असते ती पण 250ला असते. हे झाले 5 बॉटल. आणि एवढे जर पार्सल संपतात आहेत तर चव आहे ना. आमचं तर असं पण होतं 6 बॉटल की मुंबईला गेल्यावरती परत आपले गेस्ट मागतात, अरे रे आम्ही कमी घेऊन गेलो, आम्हाला जास्त न्यायला पाहिजे होतं. पण कसं जास्त पण नेऊ नाही शकत ना. 7 8 9. थोडासा ट्रान्सपोर्टचा प्रॉब्लेम होतो पण प्रोडक्ट एकदम चांगला आहे. नेक्स्ट टाइम मग काय करू की टीनमध्ये पॅकिंग करू. हे झाले 9 बॉटल्स. आता आम्ही हे भरून वरती नेतोय, मग ते कसं आपापल्या बॅगमध्ये पॅक करतील ना. वरती नेणं पण इकडे टास्क आहे, आरामात आरामात न्यायला पाहिजे. 2 हे 3, साक्षी त्याच्यात भर घे. तुला किती बॉटल दिलेत काजल? 1 2 3 4 5, बरोबर. माझ्याकडे 5 आहेत, तिच्याकडे 4 आहेत.
बरोबर आहेत. 9 बापरे, कसे घेऊन जातील ते?
6 जण आहेत ते लोक.
ते कपड्यात हे करते.
6 जणांना एक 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 एका बॅगमध्ये 2 आणि बाकीच्या बॅगमध्ये एक एक भरलं तरी होतं. असं नाही बघ.
आता मारीन.
गॅसवर हे ठेवलाय, पॅन ठेवला.
बघा इकडे काय ठेवलं काजल? हे भात ठेवलंय, सॅलड कापून झालं.
भात.
आणि जर चिकन थाली असते तर आम्ही लिंबू देतो, नंतर असं लिंबू मागितल्यावरच देतो. आणि इकडे बघा homestay मध्ये आलात तर मस्त आपापल्या घरी कसं मस्त आपण गरम गरम खातो, तुम्ही तुमच्या घरी कसं मस्त आणता, ताजा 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 बनवून खातात, तसं तुम्हाला आम्ही इकडे देणार. आता मस्त फ्लिप करूया बघा. फ्लिप कसं वाटतंय बघा, चिकनची फोडी कशी वाटतात, एकदम मस्त टेम्पटिंग ना. वा वा वा, या तुम्ही पण या आमच्यासोबत खायला. पण आज सांगू, आज आम्ही नाही खाणार आहे, पण आपले गेस्ट खाणार आहे. हे सर्व आपल्या गेस्टला जाणार आहे. टोटल आपले 4 चिकन थाली आहे. चिकन बघा कसं मस्त एकदम फ्राय होतात. चला आता मी गाणं गाणार आहे आणि काजल तुम्हाला डान्स स्टेप करून दाखवणार आहे. अरे मी गातो, तू का कर. आप जैसा कोई मेरी जिंदगी में आए तो बात बन जाए. ते तिला घे, तिला घे डान्सला.
तिथून टाळ्या नाही
हिला घे काजल, हिला घे, हिला घे.
बसले.
आणि कोण आली? काकडी आली,
काकडी आली, काकडी.
काकडी आली.
काकडी, काकड्याची झाली कंबर वाकडी.
कधीपासून? हो.
नाही बाबा, होते माझी कंबर वाकडी.
अरे बा, आम्ही दोघं करतो.
हा.
काय?
डान्स करतो.
आप जैसा कोई कसला?
ए, आपला डान्स ना, आपला डान्स, आपला डान्स. तो मागं आम्ही पुढे.
नाही, तू पुढे असते. हा.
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 डिंग टिंग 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 डिंग टिंग.
झालं काकीला प्लीज. हाय हाय हाय, नको बाबा.
दम लागला.
दम लागला टिकी टिकी करून.
मग
आता साक्षीला बघूया, साक्षीताई बघूया कशी करते.
तुम्ही वडे थापायला घ्या.
ढुंग टिंग ढुंग
अंगात आलाय, अंगात आलाय. अरे काल तर बघायलाच नको होता, डीजे वाजायला लागला तो रात्री ना.
चला यांना करू द्या आपापलं काम. आता तुम्ही म्हणाल इकडे लाईट आहे, तर मी आलो आता बाहेर.
आणि मी व्हिडिओ बघते आहे. बोरं जातील, बोरं गेली सगळी.
येस, बोरं गेली आपल्या गॅसने, आपल्याला बोरं आणली आहेत. आणि बोरं खाऊन काय होतात मम्मी?
बोरं होतात.
किती?
जेवढी खाणार तेवढी.
हा करायला एक आता डायलॉगच आहे ना, बोरं खा आणि पोरं व्हा.
होय.
असं पाहिजे होता रे, एक बोरं खाल्ल्यावर एक पोरग.
बोरं किती महाग झाली असतीत मग.
बोरं 1 लाख रुपये, हे 10 लाख रुपयाचा एक बोर झाला असता.
चालला असता तसा असता तो.
आणि हे बोरं आम्हाला गॅसनी कुठून आणून दिले म्हणजे थिबा राजवाड्यातून, राजवाड्यातले बोर आहेत.
हा.
हा, हे एक बोर 100 रुपयाचा. घे मम्मी, पडलीत का बोरं?
तो एक तिकडे पडलाय, ते काव्याला नेते आहे.
अरे उतला उतला धुवून दे, घे खा.
काकी काव्याला नेतात आहे.
झुला कसं वाटलंय तुला?
तुला मस्त वाटला मला, कधी पण येता जाता बसायला छान वाटला.
परत आपली रात्रीची ऑर्डर बघा, आता चिकन थालीची ऑर्डर आहे. तर इकडे आपली 4 चिकन थालीची ऑर्डर आहे.
भाजी.
तर जेव्हा वडे आपण बनवायला घेऊ तेव्हाच आपण इकडे सर्विंग करायला घेतो. ओके, साक्षीताईने बरोबर सॅलेड आणि सोलकढी वाढलेली आहे. बाकी प्लेट्स पण व्यवस्थित व्यवस्थित ठेवले आहेत. एक राईससाठी, एक चिकनसाठी, एक चिकन फ्रायसाठी, एक आपल्या डाळीसाठी.
डाळीसाठी.
ओके बरोबर.
आणि आज बघा आपले मॉर्निंग ड्युटी करणारे इकडे उपस्थित झाले आहेत.
काकडी आलेली आहे आपले. <laughs> दाखवा चिकन, दाखवा कुठे आम्हाला. इथे आहे ना, हे ना.
हो.
ओके वा. तर आपण चिकन जरा इकडे घेऊया साईडला. वा, एकदम छान झालेलं, एकदम मस्त झालेलं. आता फक्त आता तुम्ही सर्विंग बघा मी कशी करतो. ह्याच्यातली घेऊया एक प्लेट, इथे ठेवूया. आता किती सर्व होते बघा, फक्त पोळीच मोजा तुम्ही आता, ठीक आहे. आणि हे सर्व आहे ना, हे बघा, हे पानं बिनं सर्व नाही द्यायची सर्विंगच्या वेळी. तर अजून एक जाऊ द्या. हे बघा, हे आपलं झालं चिकन, हे बघा वरचर आलं एकदम. वा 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 वा. बघा, एक फोड टाकला की एक बुकिंग आली, दुसरा फोड टाकला की दुसरी बुकिंग आली.
कॉमेडी करता.
काजल जसा व्हेज थालीमध्ये बांगडा टाकला की बुकिंग येते, त्याच्या सॉरी, सुरमई थालीमध्ये.
थालीमध्ये कुठं
हे बघा, हे परत बाजूला काढूया आपण. हे बघा, हे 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 नाही द्यायचं.
तेजपत्ता.
हां.
तो फक्त घालायचा ना.
हा, फक्त ते चवीपुरतं फक्त. हे फोडी होते आपले मस्त झणझणीत.
आंदो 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 चिकन आंदो.
आंदो चिकन, आंदो चिकन खातानाच
हमारे पेट में जान दो जान दो जान दो.
नाही, गेस्ट के पेट में जान दो. हे की अजून एक जाऊ दे, सहावी पण जाऊ दे. चला, वा वा वा, हे बघा किती मस्त. हेच एकदम हेवी झालं. चिकन थाली बोललं की चिकनच आपण खायला येतो ना, तर चिकनचे फोडी असलेच पाहिजे त्याच्यामध्ये, एकदम मस्त पोट भरून.
वेस्ट थाली जाने दो की नहीं जाने दो.
जाने दो जाने दो जाने दो, आने दो आने दो.
चला, प्लेट नंबर 1. चला, आता हे तर वाढलं जातच आहे. त्यासोबत तिकडे व्हेज थाली पण बघा किती टेम्पटिंग झाली.
बुगला बुगला.
वा, ही कोणती हॉटेलची भाजी बनवली आहे?
एकदम पातळ केले की बघणार नाही बाय.
काय रे, पापडी नाही.
हा पापडी.
वा, एकदम सुंदर भजी पण एकदम छान झाली आहे. भात पण आता वाढला जातो, पटापट वाढा आणि आपण एक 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 थाली आता वरती नेऊया. चला, तोपर्यंत तेच तुम्ही बघा, चिकन वाढलं जातं इकडे. असं समजू नका काजल, असे बघ कोणकोणते फक्त फिश थाली खातात.
हम्म.
तर असे म्हटलं जातं की आपण चिकन मटन तर खातोच ना, पण इकडचं चिकन पण खाऊन बघा कधीतरी, वेगळं पद्धत होतात.
हो बरोबर.
पण एक थाली मागू नका बाबा आता बोलल्यासारखं. हां, नाहीतर एकच थाली मागाल.
एक थाली ना.
एक थाली नाही होत मग आम्हाला कसं जरा गडबड होते बनवायला पण. असं भरपूर असेल तर कसं तुम्हाला देता पण चांगला येतो बघा. मग भरपूर आणतो मी आणि भरपूर पण वाढतो असं. हे तेजपत्ता, तेजपत्ता काय आहे? तेजपत्रा. आणि हे काय, हे कोणता किडा टाकलाय? हे काय कुरकुरे टाकलेत काय?
ए किडा नाही तो. चक्री फूल चक्री फूल.
चक्री फुल.
Lord of spices.
हे नेऊ मी.
हा, घेऊन जा, घेऊन जा. व्हेज थाली झाली आहे ना. हे आपले चिकन सर्व वाढतो तोपर्यंत एक एक असं बघा. ते वाढल्यानंतर लाईट लावायचे, चमचा.
Sexy light.
Yes
Sexy light.
Mummy, तिकडची लाईट. तर इकडे बघा, आपली चिकन थाली रेडी आहे, ज्यामध्ये एक प्लेट आपली ऑमलेट पण असणार आहे कॉम्प्लिमेंटरी. तर इकडे चिकन ग्रेव्ही, चिकन फ्राय, आपलं वरण भात, सॅलड आणि आपले कोंबडी वडे, सोलकढी. बाकी इकडे गरम गरम आपले वडे बनतात. ते 4 झालेले आहेत, बरोबर. मी इकडे म्हणूनच येतो पटापट की आपले 4 झाले की आपण तिकडे पटापट सर्व करायचं आहे. जसं 1, 2, म्हणजे ही थाली रेडी आहे जायला. ओके, तर हे 4 झालेले आहेत. ओके, बाकीचे आणा आणि मी एक एक घेऊन जातो आता.